नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 12 फेब्रुवारी रोजी म्हणजेच आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच संकट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विदर्भ या भागात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच निखिल वाघ यांना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मो जंगल जामी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? मो जंगल जामी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच ओडिशा या राज्याने हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आईने मुलाला चालवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. आईने मुलाला चालवावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच भावे प्रयोग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पेरू व पाव हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत? पेरू व पाव हे कोणत्या भाषेतील शब्द आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच पोर्तुगीज भाषेतील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, IITच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? IITच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अप्रीती अघालयम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नेहमी दुसऱ्याला मदत करा या वाक्याचा प्रकार ओळखा. नेहमी दुसऱ्याला मदत करा या वाक्याचा प्रकार सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मित्रांनो हे आज्ञार्थी वाक्य आहे, हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तेलंगणा या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 132वा ड्युरँड कप 2023 कोणत्या संघाने जिंकला? 132वा ड्युरँड कप हा 2023मध्ये कोणत्या संघाने जिंकला? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मोहन बागान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भगतसिंग यांची जयंती आपण कधी साजरी करतो? भगतसिंग यांची जयंती आपण कधी साजरी करतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 28 सप्टेंबर या रोजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये खालीलपैकी कोणते राष्ट्र सर्वात शेवटी होते? जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये कोणते राष्ट्र सर्वात शेवटी होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच उत्तर कोरिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, अमेरिकेने प्रमाणित केलेल्या जगातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक फ्लाइंग कारचे नाव काय आहे? अमेरिकेने प्रमाणित केलेल्या जगातील पहिल्या इलेक्ट्रिक फ्लाइंग कारचे नाव. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अलेफ मॉडेल ए हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मेलबर्न 2024च्या इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये खालीलपैकी कोणत्या सेटला प्रतिष्ठित डायव्हर्सिटी इन सिनेमा पुरस्कार मिळेल? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मृणाल ठाकूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने बहुराष्ट्रीय लष्करी एक्सरसाइज बाईट स्टार 23चे आयोजन केले होते, जेथे भारतीय नौदलाच्या INS सुमेधाने भाग घेतला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच इजिप्त या राष्ट्रासोबत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये सेला बोगदा दिसला होता, तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अलीकडेच बातम्यांमध्ये सेला बोगदा होता, तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अरुणाचल प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. 200 आंतरराष्ट्रीय कॅप्स बनवण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी केला? 200 आंतरराष्ट्रीय कॅप्स बनवण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच क्रिस्तियानो रोनाल्डो हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतातील पहिले कृषी डेटा एक्सचेंज सुरू केले? खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतातील पहिले कृषी डेटा एक्सचेंज सुरू केले? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच तेलंगणा या राज्याने हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या श्रेणीत भारतीय संशोधकासह संघाने 2023चे IG Nobel पारितोषिक जिंकले? खालीलपैकी कोणत्या श्रेणीत भारतीय संशोधकासह संघाने IG Nobel पारितोषिक जिंकले? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच यांत्रिक अभियांत्रिकी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ब्रिक्स CCI महिला व्हर्टिकलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ब्रिक्स CCI महिला व्हर्टिकलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रुबी सिन्हा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, चंद्रयान 3चे प्रात्यक्षिक कोणत्या राष्ट्राच्या भागीदारीत प्रस्तावित चंद्र ध्रुवीय शोध मोहिमेसाठी महत्त्वाचे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रशिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 2023-24 मधील सर्वात पसंतीचे कार्यस्थळ म्हणून कोणत्या संस्थेला पुरस्कार देण्यात आला? 2023-24 मधील सर्वात पसंतीचे कार्यस्थळ म्हणून कोणत्या संस्थेला पुरस्कार देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच national thermal power of corporation हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, फिफा जागतिक क्रमवारीनुसार भारतीय पुरुष फुटबॉल संघाची सध्याची क्रमवारी काय आहे? फिफा जागतिक क्रमवारीनुसार भारतीय पुरुष फुटबॉल संघाची सध्याची क्रमवारी काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 100 क्रमवारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर्स दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच बिधानचंद्र रॉय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रॉ हिटमॅन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? रॉ हिटमॅन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच एस हुसेन झेदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दिव्यांग मुलासाठी अंगणवाडी प्रोटोकॉल कोणी सुरू केला? दिव्यांग मुलांसाठी अंगणवाडी प्रोटोकॉल कोणी सुरू केला? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच श्रुती झुबिन इराणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हची 6वी NSA स्तरीय बैठक कोठे झाली? कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्हची 6वी NSA स्तरीय बैठक कोठे झाली? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच मॉरिशियस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक कडधान्य दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कडधान्य दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच 10 फेब्रुवारी रोजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच शक्तिपीठ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंद्रनगरी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? इंद्रनगरी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अमरावती जिल्हा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.